म ग म ग रे प म प म ग प म ग रे सा ग रे ग रे सा म म ग रे प म प म ग प म ग रे सा. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अमित अचपळ अमेय तरंगी असीम अनवट अमाप साठवणी. अमित अचपळ अमेय तरंगी असीम अनवट अमाप साठवणी अमाप साठवणी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अक्षम अजागळ अमोघ अवांतर अनंत अद्वितीय असंख्य बहुगुणी. अक्षम अजागळ अमोघ अवांतर अनंत अद्वितीय असंख्य बहुगुणी असंख्य बहुगुणी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अज्ञानी अवघड अमाप पदाचे प्रशांत अज्ञानी अवघड अमाप पदाचे अपाट रंगिनी अपाट रंगिनी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अक्षरशः खंडित अगणित अभंग अपेक्षित आशिष लोटांगणी. अक्षर अखंडित अक्षय अगणित अभंग अपेक्षित आशिष लोटांगणी, आशिष लोटांगणी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी. अल्लड अवकळ अभ्यासू अवधानी अमोल अप्रतिम रुपेरी आठवणी, रुपेरी आठवणी, रुपेरी आठवणी.
शायर बन गए, अब हम क्या पेश करें, अब हम क्या पेश करें. यादों का सागर भर आया है, यादों का सागर भर आया है, बस अब हम सिर्फ सलाम करें, सिर्फ सलाम करें, सिर्फ सलाम. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, ज्यांच्या निमंत्रणावरनं मी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या नावामध्ये सवर अनुस्वार असलेला दीप प्रज्वलित झालेला आहे असे इतिहासातले अभ्यासक आणि परा पश्यंती मध्यमा वैखरी या वाणीवर ज्या सातत्याने बोलतात, म्हणजे माहेरच्या नावाचा कुठेतरी तो वाणीचा झरा तो वाहतो आहे, अशा वाणी कुटुंबीय जे सातत्याने या शाळेमध्ये या प्रसंगाच्या निमित्ताने येत असतात आणि या शाळेच्या अध्यक्षा संगीतमय आहेत आणि उपाध्यक्षाच्या नावात विश्वास आहे. जिथे संगीत आहे तिथे विश्वास आहे, जिथे चारी वाणींचा मिलाप झालेला आहे आणि दीप पेटलेला आहे, त्या शाळेच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने लाभलेल्या भाग्याच्या क्षणाला कधीही अंत नसणार आहे, कधीही अंत नसणार आहे. असं म्हणतात, म्हणजे परवाच बाबासाहेबांची आपण जयंती साजरी केली, त्यांचं एक विधान होतं, जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. आज तुम्ही नेमके इतिहासाचे अभ्यासक बोलवले आहेत आणि पायऱ्या चढण्यापासून ते माझ्या भाषणाचा नंबर येईपर्यंत एकूण एक परंपरा सर या ठिकाणी जशा ठेवल्या होत्या त्याच्यात भर घालून या ठिकाणी त्या पाळल्या जात आहेत. मग सरस्वतीचं पूजन असेल, ताबडतोब मेणबत्ती राहिली असेल तर ती सावध करणं असेल, निरोप गीत असेल, तुमचं प्रकाशनाचा अंक असेल, या साऱ्या साऱ्या गोष्टीमध्ये या परंपरा, हा इतिहास इथे जपला जातो आहे. म्हणून विद्यानिकेतन शाळेचं यशवंतराव नव चव्हाण हे नाव कायम यशवंत राहील आणि ही मुलं भविष्यात ते यशवंत ठरणार आहे याची खात्री या ठिकाणी करते. या ठिकाणी मुलांची भाषणं झाली आहे. प्रत्येकाची सुरुवात ही किती सुंदर कवितेतनं होती. कुठेतरी असं वाटत होतं, म्हणजे हा अभिमान नाही आहे पण सार्थ गर्व आहे की कुठेतरी आपण बी रोवलेलं आहे. मॅडम त्याला पाणी घालतायत, सर्व शिक्षक त्याची मशागत करतायत आणि हा कवितेचा वृक्ष नवे नवे हा साहित्याचा वृक्ष असा बहरणार आहे, फुलणार आहे. आज या ठिकाणी मला निरोप घेऊन या शाळेतनं सतरा अठरा वर्ष झाली मुलांना. लक्षात घ्या, मला सतरा अठरा वर्ष निरोप घेऊन नाही, त्याहीपेक्षा जास्त झाली असती, तरी सुद्धा तरी सुद्धा मगाशी त्यांनी सांगितलं की निरोप दिला म्हणजे नातं तुटत नसतं. आमच्या मनामध्ये, आमच्या स्वप्नामध्ये नवे दिवसाच्या प्रत्येक श्वासागणिक या शाळेच्या भिंती, जिन्याच्या पायऱ्या, वर्ग, शाळा प्रमुख, बदललेली मासिकं, बदललेली कोण आलंय म्हणजे आम्हाला तिथे असते घरी कोण आलंय नवीन म्हणजे आम्ही चौकशी करत असतो. हा स्वभाव चौकस असेल, पण त्यापेक्षाही या शाळेबद्दल असलेलं प्रेम आणि निष्ठा ही फार महत्वाची आहे. आपल्या जीवनामध्ये व्यक्ती लक्षात राहतात, त्याचबरोबर वास्तू सुद्धा फार लक्षात राहत असतात. त्या वास्तूंनी आपल्याला घडवलेलं असतं, आयुष्यातले अलौकिक क्षण दिलेले असतात. आणि म्हणून या वास्तूबद्दल आम्ही जेव्हाही सर्व माजी एकत्र येतो तेव्हा पहिला विषय शाळा असतो. या शाळेने आम्हाला बांधून ठेवलेलं आहे आणि असंच तुम्हाला ही शाळा बांधून ठेवणारं एक घट्ट रसायन आहे. आता टेक्नॉलॉजी खूप वाढलेली आहे. तुम्ही आता मी मासिक बघितलेलं आहे, सुरुवातीपासूनच्या मासिकाची सगळी मुखपृष्ठ त्याच्यामध्ये आलेली आहे. हा टेक्नॉलॉजीचा यशस्वी आम्हाला दिसणारा आमच्या समोर इतिहास आहे असं मी म्हणेन. आणि पुन्हा एकदा मी सांगेन की जे इतिहास घडवतात ते अलौकिकत्व प्राप्त करतात. आपल्या आज तुम्ही इतिहासाबद्दल ऐकणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, पण एक दोन गोष्टी या ठिकाणी नमूद करणार आहे. सुरुवातीलाच आम्ही स्वागत गीत ऐकलं आणि इतिहासाचे रंगरूप आज घेऊन आले आकार, म्हणजे आम्हाला तुम्ही इतिहासात मांडलेला आहे, इतिहासात जमा केलेलं नाही, याबद्दल धन्यवाद. आणि तो इतिहास तुम्ही घडवताय हे फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, निरोप गीत आपण सगळ्यांनी ऐकलेलं होतं. मोरोपंतांची आठवण क्षणभर झालीच आणि ते तुमच्या नसानसातनं वाहू दे. पूर्ण एकेका अक्षरावरनं अखंड रामायण लिहिणारे असे एकशे आठ अक्षरांवरनं ज्यांनी रामायण लिहिली असे मोरोपंत आज तुमच्या बाईंच्या लेखणीतून उतरले. संपूर्ण काव्य तुम्ही पाहिलं तर ते अपासनं आलेलं आहे. आणि मग ते त्याला ती काय उपमा देणार? ते अलौकिक आहे, अनुपमेय आहे, अपूर्व आहे, अपूर्व आहे. सर्व शिक्षकांचा या ठिकाणी असणारा एकजिनसीपणा, माळेतील मोत्याच्या माळेप्रमाणे असणारी ही माळ, आणि त्यानंतर नेहरू ज्या तुमच्या शाळेच्या, ज्यांना मला भेटायची फार इच्छा होती, उत्सुकता होती की नवीन मॅडम आलेल्या आहेत, कारण प्रत्येक मुख्याध्यापकांना आम्ही म्हणजे सहवासात राहिलोय, पाहिलंय, आल्यानंतर भेटायचो. याच वेळी खूप वर्षानंतर इथे यायला मिळालं. यायची इच्छा खूप होती. परवाला तुमचं आमंत्रण होतंही मला, त्यावेळी येऊ शकले नाही. पण मनात जर तीव्र इच्छा असेल तर ते कुठेतरी परमेश्वर घडवून आणतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शाळेवर विश्वास असावा, अभ्यासावर श्रद्धा असावी, तशीच एक अचिंत्य, एक सर्वशक्तिमान शक्ती कुठेतरी कार्य करत असते, तिच्यावर पण आपला विश्वास हवा. केवळ आपल्या पंखात बळ असून आपण उडू शकत नाही, तर आपल्या मनामधली उर्मी आणि मनामधली श्रद्धा आपल्याला उडण्यासाठी खरं बळ देत असते. ती अभ्यासावरची श्रद्धा, गुरुजनांवरची श्रद्धा, शाळेवरची श्रद्धा तुम्ही या ठिकाणी अशी कायम ठेवली तर तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाही. त्या कुसुमाग्रज जसे म्हणतात की ओ सेनानी अब करो प्रयाण, सारा इतिहास तुम्हारा है, ये नखत अमा के बुझते है, सारा आकाश तुम्हारा है. जेव्हा जेव्हा आपल्याला अशी काही वेळ येईल तेव्हा आपण ते पादत्रांत करू, हा विश्वास या शाळेनी, या गुरुजनांनी दिलेला आहे. इथे आल्यावर खूप आनंद झालेला आहे, मन भरून आलेलं आहे. जे काय आहे ते छान चालू आहे. एवढंच नव्हे, मी पाहुण्यांना मुद्दाम सांगेन की आमच्या वेळी जागा मोठी होती, खाली मोठा हॉल आहे, पण आता जागेच्या कमतरतेत सुद्धा भर घालून हे लोक नव्याने जेव जेवढं आम्हाला देता येईल तेवढं काही देतायत त्या कमीत कमी जागेत. म्हणजे आम्ही फार म्हणून आम्ही फार प्रयत्न केलेच नाही, उपलब्धी होती, पण जागेची उपलब्धी नसताना त्यातले त्यात प्रत्येक क्षण आणि प्रत्येक निरीक्षण जर तुम्ही केलं, विद्यार्थी येतोय, बोलतोय, कुठे माईक कमी जास्त, सगळ्या गोष्टीमध्ये चौफेर लक्ष ठेवून प्रत्येकजण आपली भूमिका पार पाडतो. आता शेवटचा मुद्दा, माझं नाव सुनंदा, आजच्या निवेदिका पण सुनंदा. त्या म्हणाल्या की आम्ही घाबरायचो, पण त्या घाबरल्यामुळे मॅडम आज तुम्ही अप्रतिम, मोर दॅन मी इतकं सुंदर असं निवेदन करता आहात, त्याचाही खूप आनंद. तीही परंपरा चालू ठेवलेली आहे, निवेदनाची पण परंपरा चालू ठेवलेली आहे. वाघमारे सर असतील, मोरे सर असतील, आमच्या मामी असतील, म्हणजे प्रत्येकजण अतिथी धर्म असू दे किंवा या शाळेच्या घडणीसाठी, तिच्या भविष्यासाठी, मुलांच्या स्वप्नासाठी मला जे जे करता येईल ते ते यथाशक्ती, यथामती आणि जीव ओतून करणं हा या शाळेचा मूळ स्वभाव आहे. आणि हे जीव ओतून करण्यामुळे आम्ही जीव लावलेला आहे, ते आम्हाला जीव लावून बोलवतात. ही जीवाशिवाची बैलजोडी अशी सातत्याने चालू दे. तुमच्यासाठी खूप आशीर्वाद. मुलांना मोठे व्हा, मोठे व्हा, मोठे व्हा.